जिव्हाळ्याने पाहिले तर बहिणीची माया देते, जिव्हाळ्याने पाहिले तर बहिणीची माया देते, लहानग्या बाळाला आईची छाया देते, लहानग्या बाळाला आईची छाया देते. आणि जे पण कोणी तिच्याशी नडते, आणि जे पण कोणी तिच्याशी नडते, त्याला ती वाघिणीसारखी फाडते, त्याला ती वाघिणीसारखी फाडते. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन व येथे उपस्थित असलेल्या माझ्या मैत्रिणींनो, सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर असणाऱ्या आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहाने व अभिमानाने साजरा करतो. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला जातो. 21व्या शतकातील आधुनिकतेचे वारे वाहत असताना देखील स्त्रीवर अन्याय अत्याचार होतो. स्त्रीला अनेक क्षेत्रात योग्य अधिकार व मान दिला जात नाही. खरं तर समाजात महिलांना समान अधिकार आहे हेही अनेकांना माहीत नाही. तरीही आज भारतीय स्त्री प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहे. आज बस कंडक्टर पासून ते अंतराळवीर पर्यंत प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपले अस्तित्व सिद्ध केले आहे. स्त्री म्हणजे ममतेचा झरा, स्त्री म्हणजे ममतेचा झरा, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे संस्कार सरिता, स्त्री म्हणजे नवनिर्मितीचे काव्य, स्त्री म्हणजे आदर्श व्यवस्थापिका, स्त्री म्हणजे सौंदर्याची खाण, स्त्री म्हणजे अशी एक कादंबरी जी स्वतः संपल्याशिवाय संपणार नाही. स्त्री म्हणजे सासरची शान, माहेरचा अभिमान आणि दोन्ही कुळांची तर आन बान शान. म्हणून म्हणते, महिलांना स्वातंत्र्य, समान हक्क, समान संधी, अधिकार, आदर हे अधिकार मिळालेच पाहिजेत. सर्वांनी लक्षात ठेवा की महिला दिन हा केवळ उत्सव नसावा, तर स्त्रियांच्या हक्काची समज विकसित व्हावी व त्यातूनच सामर्थ्य निर्माण व्हावे यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. तरच स्त्री अत्याचारांपासून मुक्त होऊन आपल्या हक्काविषयी लढा देऊ शकेल. समाजातील महिलांवर होणाऱ्या छळातून त्यांना मुक्तता मिळू शकली तरच महिला दिनाचे महत्त्व सिद्ध होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.